त्यांनी आम्हाला सांगूनच ठेवलेलं आहे की बोलवा आम्हाला, कधी यायचं तेवढं सांगा फक्त. मग आता तुम्ही विचार करा की मुंबईत दीड कोटी गेलो आम्ही तर दिल्लीमध्ये पाच कोटी जाऊ शकतो ना. आणि याच्यामध्ये असा धोका आहे की अर्धा मराठा बिना सर्वेचा राहील आणि ते म्हणणार मराठ्यांची संख्या वीसच टक्के आहे. पण समजा तेवढ्याने काम नाही झालं तर महाराष्ट्रामध्ये मराठा समाज ज्या ठिकाणी त्या ठिकाणी रस्ते ब्लॉक करू शकतो. तेवढ्याने काम नाही झालं तर जाट समाज आता सांगतोय मराठ्यांना की आम्हाला सांगा, आम्ही तुमच्या बरोबर येतो. मुळामध्ये सा-, जर सकारात्मकता असेल तर मराठा समाजाने कधीही कोणाच्या विरोधात भूमिका घेतलेली नाही. जरांगे पाटलाने कधी कोणत्या जातीविरुद्ध भूमिका घेतलेली नाही. पण ही गोष्ट तर सगळ्यांना समजून घ्यावी लागेल की या मराठा समाजाला जर आरक्षण द्यायचं असेल आणि हा प्रश्न मिटवायचा असेल तर सगळ्यांना एक एक पाऊल मागे यावंच लागेल. मग ते ओबीसी असो, भारतीय जनता पार्टी असो, अजितदादा असो की मराठा समाज असो, जरांगे पाटलांनी जे म्हटलं ते शब्दात आरक्षणाचा प्रश्न सुटेल ही पण शक्यता नाही. पण सरकार जे म्हणतंय त्या ते घेऊन मराठा समाज सदा समाधानी होईल असं पण कधी होणार नाही. त्यामुळे याच्यामध्ये दोन तीन मार्ग आहेत. एक म्हणजे पहिल्यांदा जरांगे पाटलांनी जे मूळ मागणी केली होती ती म्हणजे मराठवाड्यात सरसकट कुणबी जातीचे दाखले मिळण्यासाठी जे काय जे नियम आहेत जातीचे दाखले देण्याचे त्यात एक छोटीशी सुधारणा करण्याची गरज होती. ती सुधारणा करून मराठवाड्यातल्या मराठा समाजाला कुणबी जातीचे दाखले दिले जाऊ शकतात. हे कायद्यात बसणारी गोष्ट आहे आणि हे सगळ्यांना पटणारी पण गोष्ट आहे. त्याशिवाय जो उर्वरित मराठा समाज आहे त्याला सुद्धा आणखी जे आरक्षण द्यायचं आहे ते आरक्षण दिलं जाऊ शकतं आणि त्याच्यासाठी सरकार प्रयत्न करीत आहेत. हा एक मार्ग आहे त्याच्यावर, नाही असं नाही. मराठा म्हणून आरक्षण घेण्याची ज्यांची तयारी आहे त्यांना आरक्षण दिलं जाऊ शकतं. पण याच्यामध्ये भीती अशी आहे की मग पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण टिकणार नाही, म्हणून मग सरसकट मराठा समाज जो आता अर्धा तर गेलेलाच आहे कुणबी म्हणून ओबीसी मध्ये, मग उरलेल्या मराठा समाजाला सुद्धा सामाजिक शैक्षणिक मागासलेला म्हणून ओबीसी मध्ये का नाही घालत? ओबीसी मध्ये घाला आणि त्याला दहा टक्के आरक्षण वाढवा ओबीसीचं, यालाही मराठा समाजाची तयारी आहे. मग याच्यामध्ये काहीच अडचण नाही. जरांगे पाटीलही या मागणीला तयार होतात की बाबा मराठा समाजाला ओबीसीत तुम्ही सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग म्हणून घाला आणि ओबीसीचं आरक्षण दहा टक्क्याने वाढवा, म्हणजे टिकण्याची शक्यता वाढते आणि मराठा समाजाचं काम पण होतं. आणि या गोष्टीला फक्त विरोध कोणाचा आहे तर भारतीय जनता पार्टीचा आहे, अजितदादांचा आहे आणि ओबीसींचा आहे. मग ओबीसींचा विरोध समजून घेतला पाहिजे की त्यांचा विरोध कशाला आहे.
कारण आम्ही तर दहा टक्के आरक्षण वाढवून घेतोय ना, मग त्यांचं काय जाणार नाही ना त्याच्यामध्ये. परंतु त्यांचा विरोध आहे राजकीय आरक्षणाला, तर मराठा समाज तर काही राजकीय आरक्षण मागत नाही ना. मग आता प्रश्न असा आहे की तुम्ही जर ओबीसीत आले तर तुम्हाला ऑटोमॅटिक राजकीय आरक्षण मिळतं, पण ही वस्तुस्थिती नाही आहे. मुळामध्ये ओबीसीच्या राजकीय आरक्षणाची यादी वेगळी करता येते आणि सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्गाची यादी वेगळी करता येते. त्यामुळे राजकीय आरक्षण मराठ्यांना नाही मिळालं तरी चालण्यासारखं आहे, हाही त्याच्यावर उपाय आहे. परंतु सरकारला जर काही ऐकायचंच नसेल तर उपाय सांगणार कोणाला, हा त्याच्यामधला खरा मुख्य विषय आहे. आणि त्यामुळे आता हे डेडलॉक झालाय डेडलॉक झालाय असं सरकार दाखवतंय, पण वस्तुस्थिती अशी आहे की ओबीसींना डोक्यावर घ्यायचं, ओबीसींना ना म्हणजे आम्हाला ओबीसींना धक्का लावायचा नाही असं म्हणत राहायचं आणि मराठ्यांना म्हणायचं तुम्ही या देशाचे नागरिकच नाही, तुम्हाला काही मिळणार नाही, अशा पद्धतीची सरकारची भूमिका आहे. आणि दुर्दैवाने विरोधी पक्ष शून्य झालेले असल्यामुळे, अस्तित्वहीन झालेले असल्यामुळे मराठा समाजाने करायचं काय, आता हा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे मी हे पुन्हा सांगतो, मी आधी पण हे अनेक चॅनलवर सांगितले की मराठा समाजाचा अंत आता कोणीही पाहू नये. एक कोटी मुंबईत आल्याने काय हा विषय संपत नाही, आम्ही काही थकून जाणार नाहीये. कितीही मिलिटरी आणली आणि कितीही संरक्षण त्या ठिकाणी उभं केलं आणि मुंबईत येण्यापासून मराठ्यांना रोखलं तरी मुंबईत मराठे जाणार आहेत. कारण एकदा लढायचं ठरल्यानंतर मराठा समाज मागे हटत नाही. या लोकशाहीच्या काळात सुद्धा मराठा समाज शांततेच्या मार्गाने, गांधीजींचा जो लढा सत्याग्रह होता त्या मार्गाने हा समाज मुंबईत जाणारच आहे. पण समजा तेवढ्याने काम नाही झालं तर महाराष्ट्रामध्ये मराठा समाज ज्या ठिकाणी त्या ठिकाणी रस्ते ब्लॉक करू शकतो. तेवढ्याने काम नाही झालं तर जाट समाज आता सांगतोय मराठ्यांना की आम्हाला सांगा, आम्ही तुमच्या बरोबर येतो. पटेल तिकडचा पटेल समाज गुजरातमधला आमच्या बरोबर येतो म्हणतोय, तिकडचा यादव समाज आहे उत्तर प्रदेश बिहारमधला तो आमच्या बरोबर येतो म्हणतोय, आणि कुर्मी समाज आहे अखिल भारतातला तो सुद्धा आमच्या बरोबर येतो म्हणतोय. मग आता तुम्ही बघा की मराठा, जाट, पटेल, कुर्मी, कापू, यादव हे सगळे एकत्र आले तर मग कोणतं यांचं राजकीय समीकरण टिकणार आहे? आणि हे सगळे आता यायची वाटच बघतायत. त्यांनी आम्हाला सांगूनच ठेवलेलं आहे की बोलवा आम्हाला, कधी यायचं तेवढं सांगा फक्त. मग आता तुम्ही विचार करा की मुंबईत दीड कोटी गेलो आम्ही तर दिल्लीमध्ये पाच कोटी जाऊ शकतो ना. त्यामुळे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी जे महाराष्ट्रात समीकरण घडवलेलं आहे आणि लोकसभेच्या पंचेचाळीस जागा निवडण्याचं जे त्यांचं धोरण आहे त्या धोरणाला सुई टोचायला काही वेळ लागणार नाही. आणि जर यांनी अंत पाहिला पुढच्या आठ दिवसात तर मला असं वाटतं पुढच्या पंधरा दिवसांनी हे सगळं रियालिटीमध्ये येणार आहे. जाट, पटेल, गुजर आणि तिकडचे सगळे लोक जे आहेत, यादव, कुर्मी, हे सगळे मराठा समाजाच्या बरोबर दिल्लीला कूच करतील आणि मग दिल्लीमध्ये पाच कोटी लोक जाऊन बसतील, घ्या कसं इलेक्शन घेतात ते, अशी वस्तुस्थिती आहे. त्यामुळे सरकारने या गोष्टीचा अंत पाहू नये आणि ओबीसींच्या नेत्यांनाही बसवावं, मराठ्यांच्या नेत्यांनाही बसवावं, सरकारच्या जबाबदार लोकांनी एकत्र यावं आणि सगळ्यांनी एक एक पाऊल मागे येऊन या प्रश्नावरचं सगळ्यांना मान्य होईल असं सोल्युशन दिलंच पाहिजे आणि लवकर दिलं पाहिजे हे आंदोलन चिघळण्याच्या पूर्वी.
तर आता हे मागासवर्ग आयोग जे आहे ते सर्वेक्षण करतंय. हे यांनी जर सर्वेक्षण केलं तर त्यांना टाइम बॉन्ड सरकारनं दिलंय, त्यातून काही निष्पन्न होईल असं वाटतं का तुम्हाला?
मुळात हे सगळं <laughs> नाटक चाललेलं आहे आणि याचा अर्थच असा आहे की सरकार मराठा समाजाला सोशली एज्युकेशनली बॅकवर्ड म्हणायचं आहे त्यांना, कशासाठी तर वरचं आरक्षण द्यायचं आहे म्हणून, त्याशिवाय ते आरक्षण द्यायला निमित्त काही होत नाही म्हणून ते म्हणणार आहेत. परंतु ते कोर्टाच्या पायरीवरती ते टिकणार नाही ना. सात दिवसात सर्वे केला, भले त्यांनी दहा लाख लोकांचा सर्वे करतील, पण ते सात दिवसात केलं एवढ्यामुळे ते रद्द होणार सर्वेक्षण आहे. दुसरी गोष्ट अशी की त्यांनी आयोगाला असं टाइम बाउंड देऊ शकत नाही ते की एका महिन्यातच अहवाल द्या, किमान सहा महिने लागतात आयोगाचा अहवाल घेण्यासाठी, म्हणजे तिथे पुन्हा ते फेल जातं. आणि आयोग जे काम करते ते काय फार इमानदारीने काम होणार नाही ना, कारण सात दिवसात काम करायला दिलेले लोक कोण आहेत, तर कॉन्ट्रॅक्टवर नेमलेले आहेत किंवा काही शिक्षक मंडळी आहेत किंवा आणखी कोणी सरकारी निगराणीत ते चालू आहे. आता ते काय प्रत्येक घरी जाऊन म्हणतील ते आम्ही सगळ्यांच्या घरी जाऊन आलो, पण ते काय प्रत्येक घरी जाणार नाही ना, व्यवहारात ते तसं होऊ शकत नाही ना. पण ते आठ दिवसात जे होईल ते करणार आणि डिक्लेअर करणार आम्ही प्रत्येक मराठ्यांच्या घरी जाऊन सर्वे केला. आणि याच्यामध्ये असा धोका आहे की अर्धा मराठा बिना सर्वेचा राहील आणि ते म्हणणार मराठ्यांची संख्या वीसच टक्के आहे. म्हणजे असे अनेक त्याच्यामध्ये पुन्हा फटी आहेत की ज्याच्यामुळे या सर्वेतून मराठा समाजाच्या पदरी फार काही पडण्याची शक्यता नाही आहे. सरकारला दिखावा करायचा आहे तर त्यांची हौस होऊन जाईल फार तरी त्यातून.